Navi Mumbai मध्ये मंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबाराला सुरुवात झालेली आहे. वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात जनता दरबार भरवण्यात आला असून शेकडो नागरिक आपली समस्या घेऊन जनता दरबारामध्ये येत आहेत. मंत्रिपदानंतर पहिल्यांदाच गणेश नाईक यांचा जनता दरबार भरवण्यात आलेला आहे. यामध्ये सर्वांच्या समस्या सोडवण्याचं काम केलं जात आहे. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया देताना मंत्री गणेश नाईक म्हटले की, जनता दरबारानंतर जनतेचा दुःखाचा डोंगर हा नष्ट केला जाईल. तर सगळेच अधिकारी नालायक असतात असं नाही, बरेच अधिकारी लायक सुद्धा असतात. असे काही राजकारणी असतात जे नकारात्मक भूमिकेचे असतात. तर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री, पाणीपुरवठा मंत्री यांच्यासोबत बैठक झाली असून सर्व शहरांना मुबलक पाणी मिळण्यासाठी निवेदन देखील देण्यात आलं असल्याचं गणेश नाईक यांनी म्हटलं आहे.
नवी Mumbai च्या जनतेची गाऱ्हाणी ऐकण्याकरता आज भावे सभागृहामध्ये सर्व दुःखी लोकांना मी आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या आज मी समजून घेणार आहे. ज्या ज्या विभागाशी त्या कनेक्टेड आहेत त्या विभागाला त्याच्यावर कारवाई करण्यासाठी सांगणार आहे. आणि माझा विश्वास आहे की दोन तीन जनता दरबारानंतर हा जो साठलेला दुःखाचा एक डोंगर आहे तो डोंगर सपाट होऊन जनता दुःखमुक्त होईल असा माझा विश्वास आहे. बाब अशी आहे की खात्यातली सगळेच अधिकारी नालायक असतात अशाला भाग नाही, बरेच अधिकारी लायक असतात, परंतु एखादा अधिकारी त्या ठिकाणी येतो. राजकारणामध्ये सुद्धा असे काही राजकारणी असतात की जे नकारात्मक भूमिकेचे असतात, तर त्याच्यामुळे जनतेची कोंडी होती. ती कोंडी होऊ नये म्हणून एक प्रकारच्या त्यांच्या भावनेला एक प्रवाह खुला करून देण्याकरता जनता. हे बघा, गेल्या आठवड्यातच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, पाणी पुरवठा म्हणजे जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन यांच्या समवेत सह्याद्री अतिथीगृहात या एम एम आर डी परिसरातल्या सर्व शहरांना पाण्याची टंचाई दूर करण्याकरता आणि भविष्यकालामध्ये मुबलक पाणी मिळण्याकरता निश्चितपणे नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनाच्या अनुषंगानं भविष्यकालच्या कालखंडामध्ये सर्वच शहरं पाणी पूर्ण होतील असा माझा विश्वास आहे.
रिक्शा से मेरा दोनों पैर टूट गया, दोनों पैर में रॉड डाले गए. मैं खाली हूँ, कुछ काम पे नहीं. इसके लिए सर से मैंने बोला हूँ, कुछ तो मेरे को धंधा पानी के लिए कुछ एखादा भाजी पाला बोलो या कांदा बटाटा बोलो, कुछ भी बेचने के लिए मुझे कुछ ना कुछ जगह दीजिए. अब तो मैं कुछ कर नहीं सकता हूँ. मेरी औरत बर्तन भांडे के काम पे जाती है, उस पर मेरा चलता है, मेरे को देखने वाला कोई नहीं है. और वो जो गाड़ी के हफ्ते रुके उसका भी बोला, मैंने पहला हफ्ते भर चुका हूँ उसके, एक लाख से ज़्यादा जब गाड़ी चलाता था भरा हूँ, लेकिन अभी मेरे से भरने को नहीं हो रहा है. वो बैंक वालों को बोला, बैंक वालों ने थोड़ा मुझे वो कर्जा माफ कर देना, ऐसा सर से मैंने बोला हूँ. सर बोले हो जाएगा. मैं दो चार साल से तो मैं घर में ही हूँ ना, साल से चार साल से मिला ही नहीं. इसके पहले बहुत बार मिल, अभी उन्होंने बोले ना हो जाएगा आपका, तो जाओ हो जाएगा काम.
क्या करके देंगे?
वो ग- जो भी गाड़ी का है बैंक वाले को समझा देंगे, बैंक वाले को बोल देंगे भाई कि ये आदमी को परेशान मत करो. क्या कहेंगे, धन्यवाद कहेंगे. वो दाता है आपने, उन्होंने सबका काम किया और अभी तक करते ही आ रहे हैं और करते रहेंगे. ये अपनी गुजारिश है उनसे कि अपने तरफ उतना ख्याल दो, बस हो जाएगा.
Awaaz Todayसाठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.